दरम्यान ठाण्यात एकदम हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय, कारण ठाकरे गटाचे उमेदवार केदार दिघेंवर आता गुन्हा दाखल झालाय. पैसे वाटप केल्याप्रकरणी दिघेंवर गुन्हा दाखल. केदार दिघेंना पोलीस ठाण्यात बसवून ठेवण्यात आलंय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. विनय, नेमकं काय घडलंय, काय अपडेट्स?
सौरभ, आपण पाहतो की सकाळपासूनच ज्या पद्धतीने प्रचाराचा म्हणजे मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावरती दिसते, उत्स्फूर्तपणे ठाण्यामध्ये मतदान होताना दिसते, तर दुसऱ्या बाजूला उमेदवार देखील प्रलोभन करण्याच्या मागे लागलेले आहेत. जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिस्पर्धी आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार केदार दिघे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाण्यामधल्या कोपरी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या गाडीमध्ये पैशांची पाकिटं आणि परदेशी दारू सापडल्याचं पोलिसांना सापडलं आणि त्या संबंधित गुन्हा त्यांच्यावरती दाखल करण्यात आलेला आहे. आणि केदार दिघे यांना पोलिसांनी आता पोलीस ठाण्यामध्ये बसवून ठेवलेलं आहे. त्यांच्याकडे जी दारू आणि पैशाचे पाकिट होते त्याची चौकशी पोलीस पूर्णपणे करतायत. आणि शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे एका महिला पदाधिकाऱ्यांनी हा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये गेल्या होत्या आणि त्यांनी ज्यावेळी ही तक्रार केली होती त्यानंतर पोलिसांनी जेव्हा त्या गाडीची तपासणी केली त्यावेळी गाडीमध्ये ही पैशांची पाकिटं आणि परदेशी दारूच्या बाटल्या त्यामध्ये सापडल्या. त्या संबंधितच केदार दिघे यांना सध्या आता पोलीस ठाण्यामध्ये बसवण्यात आलेलं आहे. त्यांची चौकशी आता सध्या.
विनय, तुम्हाला थोडंसं थांबवतो. केदार दिघे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. केदारजी, ठाकरे गटाचे उमेदवार आहात तुम्ही आणि तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय असं कळतंय. काय नेमकं घडलंय, काय आरोप आहे?
साहेब, ही लढाई आहे ना, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, विषय असा आहे की जे आता तुमचे रिस्पॉन्डंट बोलत होते की मला पोलीस स्टेशनमध्ये बसवण्यात आलंय, तर हा विषय चुकीचा आहे, कारण की मी स्वतः मतदारांना इकडे या सगळ्या ठिकाणी व्यवस्था बघतोय.
अच्छा,
हा काल रात्रीचा विषय होता. मी आता माझ्या सगळ्या प्रसारमाध्यमांना विनंती करतो की मी एक व्हिडिओ जो आम्ही कालचा काढलेला, ज्याच्यामध्ये मी ज्या गाडीमध्ये होतो त्या गाडीची जी काय इलेक्शन कमिशन आणि स्थानिक पोलीस स्टेशन जे कोपरीचं आहे त्यांनी तिकडे एन्क्वायरी लावून त्यांनी ते सगळं चेकिंगसाठी ती गाडी थांबवलेली.
हा,
त्यांनी ती सगळी गाडी चेक केली आणि ती गाडी चेक केल्यानंतर मी स्वतः त्यांना विचारलेलं आहे की हे क्लिअर आहे का, तर ते हो बोलतायत. त्या गाडीमधनं मी निघून गेलो, तर त्या गाडीत काहीच सापडलं नाही.
बर.
पण हे एका प्रकारचं षडयंत्र रचलं गेलेलं आहे आणि हे पूर्ण राजकीय बेस होतं.
पण केदारजी, आपण बघतोय की ज्या पद्धतीचे आरोप केले जातात की तुमच्या गाडीत काही पैसे सापडले किंवा दारूच्या बाटल्या, विदेशी दारूच्या बाटल्या सापडल्या, हे खरं आहे कारण आणि गुन्हा दाखल झालाय का? हा मुख्य सवाल.
तर मी तुम्हाला हेच सांगतोय की तो गुन्हा जर का दाखल झाला असेल तर मी ज्या गाडीत बसलेलो, म्हणजे मी जिकडे गाडीमध्ये व्यवहारलेलो आहे त्या दिवशी, त्या रात्री, काल रात्री, तर ते कोणीही चेक करावं, कुठचाही सीसीटीव्ही फुटेज आणावा समोर.
हा हा,
पोलीस स्टेशनमध्ये मी असताना तेव्हाच चेक करून घ्यावं. आणि त्या वेळेला जेव्हा इलेक्शन कमिशनचे ऑफिसर स्वतःहून चेक करतायत तेव्हा मी त्यांच्या बाजूला उभा आहे.
बर.
हा व्हिडिओ खूप स्पष्ट आहे, ज्याच्यामध्ये काहीच नाही दिसत माझ्या गाडीमध्ये, म्हणजे मी ज्या गाडीत आहे त्या.
हम्म हम्म मग हे सगळं नेमकं म्हणजे हा बोला.
तो असं असताना जर का अशा पद्धतीने, म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून मी माझ्या भाषणात पण सांगितलेलं की इकडे साड्या वाटप चालू आहे, इकडे इलेक्शन कमिशनचं काम योग्य नाही चालू आहे, इकडे कोड ऑफ कंडक्ट सांभाळला नाही जात, मग त्याचा बळी मला करतायत का, असा एक मोठा प्रश्न आहे.
हम्म
आणि या ठाण्याची जनता ही खूप सुज्ञ आहे, दिघे आडनाव कधी चुकीच्या गोष्टी करणार नाही याची खात्री आहे.
हम्म पण म्हणजे हे सगळं घडलंय केव्हा नेमकं, म्हणजे काल रात्रीचं हे सगळं?
हे काल रात्रीच आहे. मला नवल त्याच गोष्टीचं वाटतं की काल रात्रीची ही घडलेली गोष्ट आज जर काही लोक FIR घेत असतील, कदाचित त्यांचे रुल्स अँड रेग्युलेशन त्यांना परमिट करत असतील, पण मला त्या बाबतीत देखील म्हणायचं नाही.
हम्म हम्म
पण मी जो व्हिडिओ ट्विट केलाय माझ्या गाडीचा, म्हणजे मी ज्या गाडीमधनं प्रवास करतोय त्या गाडीचा मी जो ट्विट केलाय त्या खुद्द पोलीस स्टेशनमध्ये मी आहे, जिकडे पोलीस देखील तिथले आहेत ते देखील दिसत आहेत, इलेक्शन कमिशनचे ऑफिसर्स देखील दिसत आहेत, ते जे सगळं स्कॅन करतायत हे देखील दिसतंय.
हा हम्म
आणि त्याच्यानंतर ती गाडी बंद केली जाते आणि मी त्या गाडीमधनं निघून जातो आणि आज सकाळी असे गुन्हे पडतात.
हम्म
याचा अर्थ काय हे लोकांनी समजून घ्यावं.
पण केदारजी, काल तुम्ही म्हणताय की पोलिसांनी तुम्हाला क्लिअरन्स दिला, आज तुमच्यावर सकाळी गुन्हा दाखल झाला असं कळतंय. मग तुम्ही पुन्हा पोलिसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का की काल क्लिअरन्स आले तर आज पुन्हा कसा गुन्हा दाखल, विचारलं तुम्ही जाब?
अहो, जे लोक अशा पद्धतीने षडयंत्र रचतायत त्यांच्याकडे जाऊन मी कुठची निवेदन आणि कुठचं त्यांच्याकडे क्लॅरिफिकेशन देणार? या लोकांना जे करायचं हे ऑन रेकॉर्ड त्यांनी केलं, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आणि ड्युटी म्हणून.
हम्म
आमच्या लोकांनी जो व्हिडिओ घेतलेला तो मी पाहिजे तर आपल्या कोणत्याही करस्पॉन्डंटला सांगा माझ्याशी संपर्क साधा, मी त्यांच्या व्हॉट्सअपवरती माझी प्रेस नोट आणि व्हिडिओ द्यायला तयार आहे.
अगदी चालेल केदारजी, धन्यवाद आपण NDTV मराठीला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर आपण बघतोय ठाण्यात हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. आपण दृश्यांमध्ये बघतोय ते काल रात्रीचे दृश्य आहेत. दिघेंवर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. ठाकरे गटाचे उमेदवार आहेत केदार दिघे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. पैसे वाटप केल्याचा आरोप दिघेंवर होतोय.